शिवसेना दिवा शहर व धर्मवीर मित्र मंडळ यांच्या वतीने दिव्यात वर्षा मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. या मॅरेथॉन स्पर्धेत दिवा शहरातील धावपटूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गेल्या 5 वर्षापासून येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यंदाही उत्साहाने ही स्पर्धा झाली. यात विविध वयोगटातील मॅरेथॉन स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. या मॅरेथॉन स्पर्धेबद्दल आयोजकांनी प्रतिक्रिया दिली.
पाचवं वर्ष आहे. दरवर्षी आपण नवनवीन काहीतरी करत असतो. मात्र मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. कशा प्रकारे मुलांचा उत्साह आहे?
खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही बघितलं, मुलांचा खूप छान उत्साह आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या रमाकांत मढवी साहेब नेहमीच असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करत करत असतात आणि मला अभिमान वाटतो की आमचा शहर प्रमुख हा खूप चांगल्या प्रकारे काम करतोय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असंच कार्यक्रम पुढे करीत राहावं असं मी त्यांना सांगतो.
मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना त्यांच्या कलेला वाव देण्यासाठी या ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगता?
नक्कीच, शिवसेना दिवा शहर हा नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच क्रीडावृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यातलाच एक महत्त्वाचा म्हणजे वर्षा मॅरेथॉन. म्हणजे दिव्यात हा प्रत्येक मॅरेथॉन एक संदेश देणारी असते आणि आम्ही या दिवेकर सर्व या मॅरेथॉनच्या माध्यमातून आम्ही संदेश देतोय की दिव्यात ज्या प्रकारे आदरणीय मुख्यमंत्री असतील, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख रमाकांतजी मढवी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जो बदल या दिवा शहरात घडलाय, हा बदल जो बदल झालेला आहे ते दाखवण्यासाठी, एक संदेश देण्यासाठी आज आम्ही ही वर्षा मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. आणि निश्चितच त्याला सर्व दिवेकरांचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग मिळालेला आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.